मंडळी, हे अर्जंट विकायचं आहे अशी जाहिरात तुम्हाला दिसती आणि रेट एकदमच कमी दिसतो. आता त्याला खरं समजायचं का खोटं समजवायचं?
आणि सुलभ हप्त्यावर पण.
सुलभ हप्त्यावरती पण भरपूर अशी माहिती आपल्या डोळ्यासमोर दिसते. अगदी पन्नास हजारामध्ये एक गुंठा सुद्धा लोक चिटकून दाखवतात आणि एकर पण देतात एखाद्या लाखामध्ये. तर मंडळी, हा जो व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी खूपच इन्फॉर्मेशन दायक असणार आहे, महत्वाचा असणार आहे.
महत्वाचा असणार आहे.
असंच टाइमपास म्हणून नका बघा, काहीतरी मला असं वाटतं की विशेष माहिती घ्या. बोर्ड काही पण लावलेले आहे, काही पण दाखवलेलं बोर्डमध्ये, पण ते विश्वास
आतमध्ये खरा माहिती माहिती जी आहे ती बोर्डच्या आतमध्ये जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे, ना की बोर्डवर ते तुम्हाला माहिती भेटणार आहे.
बिलकुल बोर्डवरती माहिती नका ठेवा, बोर्डवरती विश्वास नका ठेवा. तो व्हिडिओ पडताळून पहा, तो व्हिडिओ बघा आणि संपूर्ण बघा बघा
एकदा नाही दोन वेळा बघा, नाही समजला तीन वेळा बघा, आणि जर काही नाही समजलं तर आम्हाला कॉल करा.
बघा आणि बिलकुल माहिती घ्या. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
पुन्हा एकदा आपले या Pune Property Views वरती जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे बोलून आम्ही स्वागत करू राहिले. मंडळी, मला माहितीये तुम्ही तो बोर्ड बघून किंवा टायटल बघून कदाचित इकडं खरेदी करायला आलेले आहे. आता आले तर जाऊ नका, ही संपूर्ण हकीकत संपूर्ण माहिती बघायला विसरू नका. टाइम नसलं टाइम नसलं तर टाइम काढून हे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की इन्फॉर्मेशन अशीच भेटत नाही आणि तुम्हाला लाखो रुपयाचा इन्व्हेस्टमेंट करायचा, एखाद्याला इंडिपेंडेंट घर घ्यायचा, कोणाला रो हाऊस घ्यायचा, कोणाला एक एकर जागा सुद्धा एखाद्या लाखामध्ये घ्यायची आहे, पन्नास हजार गुंठ्याने सुद्धा जागा घ्यायची आहे, असे बरेचसे विचार आहे तुमच्या मनामध्ये चालू, बरोबर ना? आणि ते विचार जे आहे ना एक एकर किंवा पन्नास हजाराचे, आता त्या विचाराला पूर्ण विराम द्यायची वेळ आलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण बघायची गरज आहे. अहो, आजारी पडलं तर औषध घेत नाही का माणूस? तर तसंच तुम्ही आता सध्याला आजारी पडलेले आहे, कोणीतरी तुमच्या डोक्यामध्ये टाकलं की एक लाख रुपये एकरनी जागा पुण्यामध्ये आणि किंवा पन्नास हजार रुपये गुंठ्यानी जागा पुण्याच्या जवळ, तर मंडळी, औषध घ्यायला म्हणजे आता आम्हीच तुम्हाला औषध देणार आहे.
पुण्यामध्ये
तुम्ही घ्यायला तयार असाल तर व्हिडिओ बघायचं आणि तुम्ही नवीन आले असाल आपल्या या चॅनलवरती तर आमचे स्वागत करायचं, म्हणजे स्वागत म्हणजे सबस्क्राईब करायचं. मंडळी बघा, आम्ही इन्फॉर्मेशन वाले व्हिडिओ माहिती आणत असतो, बोर करत नाही किंवा टाइम खोटी तुमचा करत नाही. कारण की जे आयुष्य दिलेलं आहे या रिअल इस्टेटला पस्तीस वर्षाच्या त्याच एक्सपिरियन्सच्या बळावर तुमच्यासाठी माहिती आणत असतो. बरोबर ना शाहिद भाऊ? शाहिद भाऊ, हे एकर एक लाख रुपये कसं काय देऊ राहिलेलं कोकणामध्ये लोक?
शंभर टक्के भेटते ना. एक लाख रुपये एकर पण आहे, दोन लाख आहे, तीन लाख आहे, चाळीस लाख आहे, पन्नास लाख आहे.
पण ते खरंच खरंच आहे का ना?
आहे,
पण खरंच माणूस तिकडे राहू शकतो का?
राहू नाही शकणार, पण जागा आहे.
पण खरंच नावावरती होतात का त्याच्या सात बारा?
हा, एक एकरचा सातबारा होतो.
एक लाख रुपये एकरनी कुठं आहे?
हा होतो.
डोंगरावरती आहे का काय?
ते समुद्र किनारे असणार आहे, एखाद्या जंगलामध्ये, जिथं फक्त जायला पायवाट असणार आहे तुम्हाला.
हा हा हा
आणि शेतीचे चार कोपरे हे खूप लांब लांब असणार आहे, कारण की त्या जा अशी जागा असणार आहे जी एक लाख रुपये एकर असणार आहे ना, तिथं राहण्यासाठी तुम्ही करू शकता.
हम्म हम्म
शेती पण किती पन्नास टक्के होईल, वीस टक्के होईल, तीस टक्के होईल, याची गॅरंटी नाही.
पण तुम्ही हे नाही ना, हे सांगा, तुम्ही म्हणता शेती करायची तिथं तर ट्रॅक्टर जाणार नाही तिथं, पाय वाट असणार आहे का? तेच आजचे लोक करू शकतात का? शेती करू शकतात का आजचे लोक तिकडं? तुम्ही म्हणतात पन्नास टक्के शेती होऊ शकते.
करून घेऊ शकता.
अरे करून काय घ्यायचं? गरीबाच्या ह्याच्यावरती आपली पोळी भाजायची का?
नाही, त्यांना पण काम नाहीये. तर पण उत्पन्न किती येईल आणि तुम्हाला किती लावायला लागतील ह्याच्या अंदाजे नाहीये. आणि ती जागा
पण आपण आज एकर विकायला बसलेले नाहीये. सत्य काय, खोटं काय आणि मायनस प्लस काय ते बोलायला बसलेले शाहिद भाऊ.
बरोबर आहे ना?
हा, तुम्ही काय एकर चे प्रमोशन करायला बसले का?
नाही, प्रमोशन नाही, पण जी माणसाच्या डोक्यामध्ये आहे की बाबा मी एक लाख रुपये एकर, दोन लाख रुपये एकरने मला जागा खरेदी करायची आहे, आणि ती केल्यानंतर त्यातून तुम्हाला एक पाच वर्षांनी, दहा वर्षांनी तुम्ही विचार करता
हा हा पण शाहिद भाऊ मला हे सांगा, माणूस एक लाख रुपये एकरने खरेदी करणार तर ती जागा कितीला पडणार? डॉक्युमेंटेशनचा खर्च आहे का नाही?
आहे ना?
का फुकट मध्ये आहे?
नाही, डॉक्युमेंटचा खर्च तर आहेच, पण फक्त एकच एकर तुम्हाला घ्यावी नाही लागत.
हा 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 मग सांगा ना तसं.
तिथं तुम्हाला दहा एकर, वीस एकर, शंभर एकर अशी जागा ती घ्यावी लागते. फक्त एक एकर तुम्ही एक लाख रुपये देऊन खरेदी नाही करू शकत, कारण की त्या तुकड्यामधून तो एक लाख एक एकरचा तुकडा तुम्हाला देणार नाही.
बिलकुल
त्यासाठी तुम्हाला कमीत कमी दहा एकर, त्याचं जे रिक्वायरमेंट असेल वीस एकर, पंचवीस एकर, पन्नास एकर, तशी तुम्हाला ती खरेदी करावी लागणार आहे.
बिलकुल.
मित्रांनो, फक्त एक लाख रुपये एकर तसे टाका.
म्हणजे तसे पैसे टाकायला लागणार आहे, तसे तसे पैसे.
फक्त एक लाख रुपये देऊन एक एकर तो देणार नाहीये तुम्हाला, कारण त्यात तो म्हणणार एक तर दहा एकर घ्या, वीस एकर घ्या, पन्नास एकर घ्या, पण एक एकर तुम्हाला ते भेटणार नाही.
हा
हा, एक लाख रुपये एकर असणार रेट, पण ते तुम्हाला दहा एकर वीस एकर घ्यावी लागणार आहे.
तसं बघायला गेलं आपल्याकडे जे आहे एक लाख रुपये गुंठ्यांनी आहे, पण ह्यांनी जसं बोललं की एक गुंठा नाही किंवा एक एकर नाही, इथं पण कंडिशन दिलेले दहा गुंठे.
दहा गुंठे खरेदी करा.
आणि हे केडगाव चोपुलेला दहा गुंठ्याचे प्लॉट आहे, एक लाख रुपये एक्स्ट्रा त्याला द्यायला लागणाऱ्या खरेदी खतला हे प्लॉट उपलब्ध आहे. मंडळी, नंबर वगैरे काय आज देणार नाही आम्ही, कारण की आम्ही वेगळी चर्चा करू राहिलेले आणि वेगळा विषय मांडू राहिलेले. मंडळी, आपण बाहेर निघतो घराच्या बाहेर आणि लाईटीचे काहीतरी डीपी वगैरे असती किंवा कोणाची तरी भिंत असती आणि चिटुकला एक पोस्टर लावलेला असतं, तिथं पन्नास हजार रुपये गुंठ्याची जागा असते, बरोबर ना शाहिद भाऊ?
आहे ना, भरपूर पॅम्पलेट आहेत, बोर्ड लावलेले आहेत.
ना पण मला हे सांगा, तीस हजार रुपये रजिस्ट्रेशनला द्यायला लागतात, तर हा माणूस काय फुकटमध्ये एक हजार स्क्वेअर फीट जागा देऊ राहिलं का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ती जागा म्हणतात ना की ना खाए जाएगा ना उगला जाएगा, तशी गोष्ट आहे. म्हणजे हे लोक खुल्लम खुल्ला माणसाला फसू राहिलेले
आता भरपूर लोकांना तो दिवस आठवत असेल की ते एक मला वाटतं तीन चार वर्षाआधी खूप बोर्ड लागलेले असायचे बसमध्ये, जिथं पाहिजे डीपीला, भिंतीला, झाडाला, नाही तिथं ते पॅम्पलेट लागलेले होते. पन्नास हजार रुपये गुंठ्यांनी जागा खरेदी करा, फक्त पाच हजार रुपये हप्ता भरा. आता तुम्ही मला सांगा, आता त्यातला असा विषय झाला कासिम भाई, त्यामधले दोन तीन कस्टमर ज्यांनी ह्या जागेमध्ये इन्व्हेस्ट केले, जिथं कमीत कमी त्यांनी पाच पाच सहा सहा गुंठे पन्नास हजारांनी भेटत्या म्हणून पाच पाच सहा सहा गुंठे खरेदी केली. आता खरेदी केली कशी केली, आता त्यांचा प्रॉब्लेम असा झाला की त्यांनी दाखवताना तर त्यांना दाखवलं गेलं की हा या प्लॉटमध्ये तुमचे हे सहा गुंठे, हा एकाला दोन गुंठे, एकाला पाच गुंठे, आणि त्यांनी त्यांनाच त्यांचे मित्र बोलवायला लावले की अकरा गुंठे तुम्ही तयार करायचे, त्यामध्ये तुम्ही दोन लोक असू, तीन लोक असू, पाच लोक असू, तुम्ही ते अकरा गुंठे करून खरेदी करून घ्यायचं. पण आता एकटा माणूस चार दहा एकदम अकरा गुंठे नाही घेऊ शकत, तर त्यासाठी त्यांनी आपले मित्र गोळा केले, आपले रिश्तेदार गोळा केले आणि ते मिळून त्यांनी जागा घेतली, वीस वीस पंचवीस पंचवीस गुंठे एकत्र करून घेतली. पण आता ते त्या जागेवर जर गेले तर त्यांना ते जागा दिसत नाही, जागा चोरीला गेली.
नाही दिसते, ताबा पण नाही दिला, जागा चोरीला गेली. आणि हे चोर भामटे लोकांनी जे एकरचा दम भरतात ना, त्याच लोकांनी हे विकले. आता नवीन ट्रेंड चालू झालेला आहे, एकरवाला एकर मध्ये विकायची आणि लोकांना असं बेवकूफ बनवायचं.
आता ते त्यांचं नोटरी झाली, त्यांना काही खरेदी खरेदीचा माहिती नव्हती, तर त्यांची फक्त नोटरी झाली, त्यांना फक्त खरेदी खत करून दिलं, पण संमतीपत्र काही त्यांना दिलंच नाही.
मंडळी बिलकुल
आता संमतीपत्र दिलं नाही तर त्या गटामध्ये दहा एकर जागा आहे.
मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, आम्ही तुम्हाला फसवत नाही.
तुम्ही फसत असाल तर आमचा एखाद्या वेळेस व्हिडिओ बघितला तर तुम्ही वाचले जाणार. आणि हे भयानक मगरमच्छच्या तोंडाचे लोक हे आपल्याला कवाच हात लावू शकत नाही, म्हणजे आपल्याला मूर्ख बनवू शकत नाही. बरेचसे अशा घडामोडी झालेले बरेचसे लोक जागा खरेदी करायला गेले आणि फसले. म्हणूनच आजकाल लोक बोलतात की जागा नको, एखादं बांधलेलं घर पाहिजे, एखादं जुनं घर पाहिजे, भले तो तीनशे चारशे स्क्वेअर फीटचा असू द्या, झोपडपट्टीमध्ये असू द्या, तर ते पाहिजे.
झोपडपट्टीत असू दे.
पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, Pune Property Views जो जेव्हापासून आलं युट्यूब वरती, बरेचसे लोकांना सत्य काय काळं काय हे सगळं समजलं.
समजलं आणि बरेचसे लोकांनी जागा घेऊन तिथे घर बांधायची तयारी त्यांची चालू आहे.
बिलकुल.
दोन तीन प्रोजेक्टमध्ये भरपूर लोकांनी प्लॉट घेतले आणि ते सुखी आहेत. त्यांचे सातबारे आले, संमतीपत्र भेटलेलं आहे, जागेचा ताबा त्यांच्याकडे आहे, कोणी झाडं लावलेली आहेत, कोणी पत्र्याचा शेड मारलेला आहे. आता काही ना काही त्यांची उठाठेव डेव्हलपमेंट चालू आहे. लाईट मीटर घेणे, ग्रामपंचायतला नोंद करणे आणि तिथं राहण्यासाठी ते आता तयारीला आहेत. आणि आता तुम्हीच तिथं जागा मागाल तर तिथं तुम्हाला सात लाख आठ लाख रुपये गुंठ्याने जागा भेटणार, पण शिल्लक नाहीये जागा.
मंडळी, तुम्ही एक विचार करा की कुठलाच भाग स्वस्त राहिला नाहीये. सगळे जे आहे नाही, सगळं जे आहे डेव्हलप होऊ राहिलेलं गाव असू द्या, खेडगाव असू द्या, डोंगर असू द्या किंवा समुद्राचा किनारा पट्टा असू द्या किंवा कोकण असू द्या किंवा पुणे असू द्या, सगळीकडं जे आहे महाग महाग झालेलं आहे.
आणि पुण्याच्या जवळचा तर नाहीच राहिला.
कोण दानशूर बसलं नाही की एक लाख रुपये एकरनी द्यावं किंवा पन्नास हजार गुंठ्यांनी तुम्हाला द्यावं. तर अशा अफवांवर भरोसा ठेवणं चुकीचं आहे आणि स्वतः आपण गाढव म्हणून ओळखले जाणारे आहे. कारण की ही जागा खरेदी केली तर गाढवाचाच दर्जा भेटणार आपल्याला. माझे शब्द चुकत असाल तर मला माफ करा, कारण की गाढव बनवणारा मनुष्य आपल्या आजूबाजूलाच फिरू राहिलेले आहे. त्या ऍडच्या रूपामध्ये की एक लाख रुपये एकरनी, विचार करण्यासारख्या सगळ्या गोष्टी आहेत. बरोबर ना शाहिद भाऊ?
आता एक मी तर मध्ये ऍड होते होते, एक रुपया द्या आणि जागा घ्या.
अहो हे बघा, हे हे सगळ्यात मोठा गाढव बनवण्याचा हे चक्र आहे. बघायला गेलं एक रुपयामध्ये काय भेटतो का राव? एक रुपयाला किंमत तरी राहिली का?
म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की फक्त एक रुपया तुम्ही बुकिंगसाठी एक रुपया पण तुम्ही द्या, पण जागेची किंमत दहा लाख रुपये आहे.
हा,
आणि नंतर बुकिंग केल्यानंतर आपण म्हणणार रजिस्ट्रेशन करायचं, रजिस्ट्रेशनला म्हणणार पाच लाख रुपये द्या आणि उरलेले पाच लाख रुपये हप्त्याने द्या, त्याच्यावर तुम्हाला व्याज लावणार, प्रोसेसिंग फीज लावणार आणि शेवटी संमतीपत्र स्वतःकडे ठेवणार आणि तुम्ही मागायला गेल्यावर त्याचे बी लाख दोन लाख रुपये मागणार.
म्हणजे मंडळी हे बघा माणसाला कसं लोक मूर्ख बनवतात. अहो त्याच्यामध्ये पण जागेमध्ये पण प्रकार असतात. इनामी असती, महार वतन असती, गोदामाची जागा असती, सरकारी असती, फॉरेस्ट जागा असती, भरपूर पायलीच्या पंधरा निघालेल्या आहे जागेचे प्रकार. आपल्याला कुठल्या दर्जाची जागा भेटती ते आपल्याला कळायला पाहिजे. मंडळी तुम्ही ह्याच्या अफवांवरती नका जावा. जे प्रतिष्ठित लोक आहे, पहिल्यापासून हे डेव्हलपिंगचं वकील साहेब आहे आणि पहिल्यापासून जे डेव्हलपिंगचं काम करतात, भले त्याच्याकडे एसी गाडी नाही किंवा एसी ऑफिस नाहीये, त्याच्या इकडे जाऊन चौकशी करा, सात बारा खरेदी खत सगळं बघा.
वकील साहेब आहेत,
नाहीतर हे गाढव लोक आपल्याला पण आपल्याला पण गाढव बनवणार.
आपल्याला गाढव बनवू,
मंडळी, जे काय बोललं माझ्या शब्दामध्ये चूक झाली असेल, कोणाचं मन दुखावलं गेलं असेल की एक लाख रुपये एकरने, तर माफ करा, कारण की आपण एक लाख रुपये एकरची जागा विकायला नाही आलेले.
माफ करा.
भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जे बघत होते तेच Pune Property Views आणि जिथं आहे तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.